महाराष्ट्राचं सांस्कृतिक नातं, महाराष्ट्राची भक्तिमय परंपरा, महाराष्ट्राचा सार्थ अभिमान, वारी पंढरीची, भक्तांची आणि विठू माऊलीची सुद्धा. मी प्रशांत सागवेकर यंदाच्या वारीत तुमचा सोबती. पहा वारीचा प्रत्येक भाव दररोज संध्याकाळी 7:30 वाजता आणि सकाळी 8:30 वाजता फक्त जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. जय हरी विठ्ठल.
सहप्रायोजक राजबिंदू, आता बोला पोटदुखीला रामराम. पोटाच्या तक्रारींवर खात्रीशीर इलाज. माणके हिअरिंग सर्व्हिसेस Pune, ऐकण्याच्या आनंदासाठी Manke hearing services Pune. Green gold seeds, green gold बियाणं, अस्सल हिरवं सोनं. राजश्री लॉटरी, येथे स्वप्न सत्यात बदलतात. महाराष्ट्र ग्रामीण बँक, साथ विश्वासाची, वाट विकासाची.
नमस्कार, मी प्रशांत जगताप, माजी महापौर Pune. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शुभेच्छुक Pune शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार.
अभिमान हक्काने मिळवलेल्या मुंबईचा.
गर्व आहे आम्हाला आर्थिक राजधानीचा.
गौरव आम्हाला वेगाचा.
सामर्थ्य आमचे लोकाभिमुख.
आम्ही आणतो मुंबईच्या बातम्या तुमच्यापर्यंत. आम्ही आहोत जय महाराष्ट्र न्यूज.
विश्वविजेता भारतीय संघाला 125 कोटींचं बक्षीस, बीसीसीआयचे सचिव जय शहांची घोषणा. विधानसभेमध्ये मराठ्यांना ओबीसींची ताकद दाखवणार, जय महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये लक्ष्मण हाकेंचा इशारा. ज्ञानोबा आणि तुकोबा पुण्यामध्ये मुक्कामी, हुराहुरी भेटले वारकरी.
शरद पवार यांनी वारीत चालण्याचं वृत्त फेटाळलं, पवार समर्थक पडले तोंडघशी. साहेब कधी निवृत्त होणार? केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा शरद पवारांना चिमटा. रवींद्र जडेजा T20 क्रिकेटमधून निवृत्त. रवींद्र जडेजानं केली महत्त्वपूर्ण घोषणा. विराट कोहली, रोहित शर्मा पाठोपाठ जडेजाची निवृत्ती. महाराष्ट्रात इतिहास घडला. सुजाता सौनिक महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी. नितीन करीर यांच्याकडून सौनिक यांनी सूत्र स्वीकारली. विधानसभेसाठी फडणवीस पवार आमने सामने. महायुती आणि मविआकडून विजयाचे दावे. भारताचा न्याय वैचारिक गुलामीतून मुक्त होणार. सोमवारपासून दंडसंहिता रद्द, भारतीय न्यायसंहिता लागू होणार. परळीतील गोळीबारामध्ये सरपंच बापू आंधळेंचा मृत्यू. सरपंच हत्या प्रकरणी 6 जण ताब्यात. आईसाठी एक तरी झाड लावा, मन की बात कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. समतानगर रहिवाशांच्या संतापाचा कडेलोट. पाण्याविना हजारो लोकांचे महिनाभरापासून हाल सुरूच. सरोवा प्रकल्प विकासकाच्या विरोधात लोक रस्त्यावर.
बीडच्या मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. बापू आंधळे राष्ट्रवादीचे समर्थक आहेत. ते कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे असल्याचं मानलं जातं. गोळीबारात आणखी दोघे जखमी झालेत. परळीमधील बँक कॉलनी परिसरात ही घटना घडली असून या प्रकरणी आता बबन गीतेंवर गुन्हा दाखल झालाय. टीम इंडियाचा स्टार ऑलराऊंडर रवींद्र जडेजा यानेही T20 क्रिकेटला रामराम केलाय. रवींद्र जडेजानं सोशल मीडियावर पोस्ट करत याबाबतची माहिती दिली आहे. कोहली, शर्मा पाठोपाठ आता जडेजानं निवृत्तीची घोषणा केली आहे.
ज्ञानोबा आणि तुकोबा यांच्या पालखीचे मानाचे अश्व पुण्यात पोहोचले. यावेळी या अश्वांचं दर्शन करण्यासाठी भाविकांनी दुतर्फा गर्दी केली होती. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी पहिल्यांदाच महिला अधिकारीची वर्णी लागली आहे. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली होती. सुजाता सौनिक महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती झाली आहे. नितीन करीर यांच्याकडून सौनिक यांनी सूत्र स्वीकारली आहे. तर सुजाता सौनिक या जून 2025 पर्यंत राज्याच्या मुख्य सचिव म्हणून कार्यभार पाहणार आहेत. मुंबईतील कांदिवली पूर्वेच्या महामार्गालगत असलेल्या समतानगर इथल्या रहिवाशांच्या संतापाचा कडेलोट झालाय. या निवासी वसाहतीच्या पुनर्विकासाचे अधिकार मिळालेल्या दिलीप ठक्कर यांच्याकडून पुनर्विकसित वसाहतीतल्या रहिवाशांना गेल्या महिन्याभरापासूनच अनियमित पाणी पुरवठा होत आहे. गेल्या महिन्याभरापासून दिवसभरात अवघे 3 तास कसेबसे पाणी मिळत असल्यानं सुमारे 2000 निवासी गाळे असलेल्या या वसाहतीतल्या महिलांनी स्वयंस्फूर्ततेनं रविवारी रास्ता रोको केलाय. चिडलेल्या महिला मोठ्या संख्येने या आंदोलनासाठी रस्त्यावर उतरल्या होत्या. विश्वविजेता भारतीय संघाला 125 कोटींचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. बीसीसीआयचे सचिव जय शहांनी ही घोषणा केली आहे. T20 विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय संघाला बीसीसीआयचे 125 कोटी रुपयांची रक्कम बक्षीस म्हणून देणार आहेत. खुद्द मंडळाचे सरचिटणीस जय शहा यांनी रविवारी ही घोषणा केली आहे. आडगाव तालुका यावल येथे नामदेव भाऊलाल कोळी यांच्या शेतात एक भला मोठा अजगर आढळून आला. अजगराला पकडण्यासाठी चिंचोली येथील सर्पमित्र अरुण कोळी, श्यामा कोळी, वन मजूर किरण तळवी यांनी परिश्रम घेतले आणि जंगल परिसरात व्यवस्थितरित्या त्यांना अजगराला सोडून देण्यात आलं. पुण्यात भुशी धरणात 5 जण बुडाले आहेत. 2 महिलांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय, तर एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेलेत. वानवडीतील सय्यदनगर परिसरात राहणारी मुले फिरण्यासाठी भुशी धरण परिसरात गेले होते तेव्हा ही घटना घडली आहे. धुळे जिल्ह्यात साक्री तालुक्यातील वासखेडा येथे मेंढ्या चारण्याच्या कारणावरून रात्री 2 गटात वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन दोन्ही गटांकडून एकमेकांवर दगडफेकही झाली. रात्री उशिरापर्यंत जमावाला पोलिसांकडून शांतता राखण्याचं आवाहन केलं जात होतं. या घटनेत एक जण जखमी झाला असून या प्रकरणी निजामपूर पोलीस ठाण्यात परस्परांवर 2 गुन्हे दाखल करण्यात आले.
सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात रेशनिंगचं धान्य इतरत्र विकण्यासाठी नेत असताना नागरिकांनी जीप अडवून एक प्रकार उघडकीस आणलाय. लेंडोरी येथील धान्य रात्रीच्या वेळेस एका जीपमधून पोती भरून गावाबाहेर नेले जात होतं. त्याच वेळी नागरिक आडवे गेले आणि जीप अडवली. त्यानंतर पुरवठा विभागाला याची माहिती देण्यात आली. मनोरवाडा हा राज्य महामार्ग सध्या मोठ्या प्रमाणात धोकादायक बनलाय. देहर्जे नदीवरील करळगाव पूल दुरुस्त केल्यानंतर या पुलावरून हलकी वाहतूक सुरू आहे. सध्या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात पूल धोकादायक बनला असून प्रवासी आणि वाहन चालकांना या पुलावरून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. मात्र रस्ते प्रशासनाचं याकडे मोठं दुर्लक्ष होत आहे. जून महिन्याच्या शेवटी सुद्धा अमरावती जिल्ह्यात दमदार पाऊस झाला नसल्याने अमरावती जिल्ह्यातील पाणी टंचाई कायम आहे. अमरावती जिल्ह्यातील 14 गावांना 18 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. याशिवाय अधिग्रहण केलेल्या 123 बोरवेल आणि खासगी विहिरीने 127 गावांची तहान भागवली जात आहे. मेळघाटातील 13 गावात सध्या भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, जलजीवन मिशन आणि प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेची अद्यापही कामे झालेली नाहीयेत, त्यामुळे या ठिकाणी पाणी टंचाई आहे. केंद्र सरकारच्या आयात धोरणाविरुद्ध शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. केंद्र सरकारच्या अध्यादेशाची शेतकऱ्यांनी होळी केली आहे. केंद्र सरकारच्या आयात धोरणाच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने अध्यादेशाची होळी करण्यात आली आहे. मका, तेल, दूध, पावडर या वस्तूंच्या आयातीचा निर्णय शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा असल्याचा आरोप करण्यात आला आहे.